बघा, बारा किलो साखरेचं मूल्य सहा किलो तांदळाच्या मूल्या इतकं. जर दहा किलो साखर आणि आठ किलो तांदळाची किंमत एक हजार चाळीस रुपये आहे तर एक किलो साखरेचे मूल्य किती हा प्रश्न आहे सर. लक्ष द्या, गणित म्हणते जर दहा किलो साखर आणि आठ किलो तांदळाची किंमत एक हजार चाळीस रुपये, हे विधान आपल्याला उत्तरापत घेऊन जाणार. प्रथमतः लक्ष द्या, इथं लिहू आपण साखर, लिहिलं सर. इथं लिहू तांदूळ. ओके. आता गणिताच्या वर्णनाप्रमाणे मांडणी अशी, बारा किलो साखरेचं मूल्य सहा किलो तांदळाच्या मूल्या इतकं, मूल्य म्हणजे किंमत, अर्थ बारा किलो साखरेची किंमत सहा किलो तांदळाच्या किमती इतकी. ओके. आता हे बारा आणि सहा याला संक्षिप्त रूप देता येते सर. सहा एक सहा, सहा दोन्ही बारा. ओके. म्हणजे हे दोनाशे काय आलं हो, हे साखर आणि तांदूळ यांच्या किमतीचं गुणोत्तर आलं, बरोबर आहे. याचा अर्थ दोन किलो साखर तेव्हा एक किलो तांदूळ. याचा अर्थ दोन किलो साखरेचं मूल्य एक किलो तांदळाच्या मूल्या इतकं. हे किमतीचं गुणोत्तर आहे, किमतीचं किमतीचे गुणोत्तर. ओके, किती हो, दोनास एक. ओके. प्रश्नामध्ये एक किलो साखरेचे मूल्य किती हा प्रश्न आहे. साखरेच्या हे गुणोत्तर आहे साखरेचं, हे तांदळाचं. बघा, प्रश्नामध्ये एक किलो साखरेचे मूल्य हा प्रश्न आहे, म्हणून या साखरेच्या गुणोत्तरासोबत चलपद एक्स वापरू. आता गणित काय म्हणते लक्ष द्या, दहा किलो साखर आणि आठ किलो तांदळाची किंमत एक हजार चाळीस रुपये आहे. मांडायचं कसं बघा, दहा इथं एक्स, दहा किलो ही साखर आहे, साखरेची किंमत काढायची म्हणून इथं चलपद एक्स वापरलं, म्हणून इथं हे जे दहा किलो साखर त्यासाठी सुद्धा हे चलपद एक्स वापरा. दहा एक्स, इथं हे आठ, इथं चलपद वापरू नका. आता गुणिला स्वरूपात हे दोन एक्स, बरोबर आहे, एक किलो साखरेचे मूल्य काढायचे म्हणून. आता समोर ही किंमत एक हजार चाळीस. ओके. हे दोन एक्स का हो इथं गुणिला, तर हे जे काही आठ किलो तांदूळ आहे या तांदळामध्ये साखर सन्निहित आहे, साखर समाविष्ट आहे आणि ती किती आहे, याचा मेळ आपल्याला लागावा म्हणून हे गुणोत्तर इथं सोबतीला गुणीला. ओके, ठीक आहे सर. हे दहा एक्स असेच अधिक चिन्ह असंच पदावलीनुसार कंस भागुबेव प्रथम गुणाकार करा. आठ दोन्ही सोळा एक्स सर, समोर ही किंमत एक हजार चाळीस. लक्षात आलं तुमच्या? ही बेरीज करा, सव्वीस एक्स सर एक हजार चाळीस. आता एक्सला एकटं करू, एक हजार चाळीस कडे जाताना हे सव्वीस आता भागीला, हा भाग जातो लेकरांनो चाळीस. मग एक्स म्हणजे काय, ही काय असणार प्राइस एक किलो साखरेची. ओके, एक्स म्हणजे काय तर ही त्या साखरेची किंमत असणार किती, दोन किलो साखरेची का नाही, ही एक्सचं मूल्य आहे. याचा अर्थ एका किलो साखरेचं हे मूल्य आहे चाळीस रुपये. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.